maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
सोशल मीडियाद्वारे दहशत निर्माण करणाऱ्या रील भाईंवर कारवाई. दुचाकीवरून जाताना पिस्तूल हवेत फिरवून दहशत पसरवणाऱ्या 5 जणांवर गुन्हा दाखल. पिंपरी चिंचवड पोलिसांनी सोशल मीडियाद्वारे दहशत निर्माण करणाऱ्या रील भाईंवर लक्ष केंद्रित केले. चिखली परिसरात दुचाकीवरून जाताना पिस्तूल हवेत फिरवून दहशत पसरवणाऱ्या 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्यातील दोघांना पोलिसांनी अटक केली. गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकाने ही कारवाई केली आहे. कुणाल रमेश साठे, वयवर्ष 26, राहणार मोरेवस्ती चिखली आणि त्याचा अल्पवयीन साथीदार या दोघांना अटक करण्यात आली. त्यांच्यासह यश कांबळे, राहणार टॉवर लाईन चिखली, सुशील गोरे उर्फ बारक्या, राहणार ओटा स्कीम निगडी आणि रोहित मिश्रा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खंडणी विरोधी पथकातील पोलीस अंमलदार आशिष बोटके यांनी चिखली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि याबाबत अधिक माहिती अशी की तोडफोड करतानाचे व्हिडिओ बनवून शस्त्र हातात घेऊन दहशत पसरवताना व्हिडिओ काढून ते सोशल मीडियावर अपलोड करणे असे प्रकार सध्या समोर येत आहेत. सोशल मीडियावरून आपली दहशत निर्माण करणाऱ्या भुरट्या आणि स्वयंघोषित बाई लोकांना वठणीवर आणण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांनी सोशल मीडियावर लक्ष केंद्रित केलं आहे. खंडणी विरोधी पथकातील पोलीस अंमलदार आणि आशिष बोटके यांना एका इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ दिसला. त्यामध्ये एका दुचाकीवर तिघेजण जात होते. त्यातील एकाच्या हातात पिस्तूल होते. पिस्तूल हवेत फिरवून ते दहशत निर्माण करत होते. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर अपलोड करून त्यांनी दहशत पसरवली होती. पोलिसांनी सुरुवातीला गाडीचा नंबर मिळवला. त्या आधारे पोलिसांनी गाडीवरील आरोपींची ओळख पटवली.
चिखली पोलीस स्टेशन हद्दीमधील भीमशक्तीनगर परिसरामध्ये काही लोकांनी एका लोकांनी हातात पिस्टल घेऊन ट्रिपल सीट दुचाकीवर बसून एकाने व्हिडिओ काढला होता त्यांचा आणि तो व्हिडिओ त्यांनी इंस्टाग्रामवर पाठवलेला होता. तो आम्हाला माहिती प्राप्त झाल्याने सदरची कारवाई खंडणी विरोधी पथक पिंपरी चिंचवड यांनी केली आणि ती काय त्याबाबतची माहिती त्यांनी आमच्या पोलीस स्टेशनला दिली असता आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्हा दाखल करून त्यातील एक आरोपी आहे तो अटक केलेला आहे, दुसरा आरोपी ज्युवेनाल आहे आणि 2 आरोपी वॉन्टेड आहेत. त्यांचा शोध चालू आहे. लवकरात लवकर अटक करून गुन्ह्याचा पुढील तपास करीत आहोत. आमचं सर्वसामान्य जनतेला आव्हान आहे की अशा प्रकारचं गैरकृत्य त्यांच्याकडून होता कामा नये आणि जर का ते गैरकृत्य होणार असेल तर त्याच्यावर पोलीस प्रशासन कायदेशीर कारवाई करेल, कडक कारवाई करेल आणि जर का कोणाला अशा प्रकारचे कोणी गैरकृत्य करताना दिसून आलं तर त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा, म्हणजे त्यांच्यावर कडक कारवाई करता येईल.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.